बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानात उपोषण करण्यास मनाई केली आहे. कोर्टाने या प्रकरणी त्यांना मुंबईबाहेर खारघर किंवा नवी मुंबई परिसरात उपोषण करण्याची सूचना केली आहे. मनोज जरांगे उद्या बुधवारी सकाळी 10 वाजता मुंबईच्या दिशेने कूच करत असताना हायकोर्टाने हा निर्णय दिला आहे. त्यामुळे जरांगे या प्रकरणी कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी उद्या बुधवारी सकाळी 10 वाजता मुंबईच्या दिशेने कूच करण्याची घोषणा केली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात जरांगेंनी उपोषणाचं हत्यार उपसल्यामुळे राज्य सरकारची मोठी गोची झाली होती. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले OSD Rajendra Sable यांना आंतरवाली सराटीत जाऊन जरांगे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतरही जरांगे मुंबईला जाण्याच्या आपल्या निर्णयावर ठाम राहिले. या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाने जरांगे यांना परवानगीशिवाय आझाद मैदानावर उपोषण करण्यास मनाई केली आहे. अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय मुंबई शहरातील प्रमुख ठिकाणी निदर्शने करता येणार नाहीत. त्यामुळे मनोज जरांगे यांना उपोषण करण्यासाठी खारघर किंवा मुंबईसारखी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचा पर्याय महाराष्ट्र सरकारपुढे खुला आहे. मुंबईतील रहदारी विस्कळीत होऊ नये या दृष्टिकोनातून मुंबईतील आंदोलनाला परवानगी देऊ नये असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी दिला आहे. दुसरीकडे हायकोर्टाच्या आदेशानंतर मनोज जरांगे यांनी मुंबईला जाण्याच्या आपल्या निर्णयावर आपण ठाम असल्याचं स्पष्ट केलं आहे. तसेच आझाद मैदानावर उपोषण का करता येणार नाही असा सवालही त्यांनी यासंबंधित उपस्थित केला आहे. आम्ही कायदा आणि संविधानाचे सगळे नियम पाळून आंदोलन करू. आम्ही मुंबईत 100% जाणार. आम्ही न्यायदेवतेच्या आदेशांचं पालन करू. कोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करणार नाही. आमचे वकील बांधव या प्रकरणी कोर्टात जातील. न्यायदेवता सर्वसामान्य जनतेसाठी आहे, ते आमचे म्हणणे नक्कीच ऐकून घेतील, आम्हाला न्याय जरूर देतील असंही ते म्हणाले. मुंबई उच्च न्यायालय आम्हाला 100% परवानगी देईल, न्यायदेवता जनतेचं गाऱ्हाणं ऐकेल असंही मनोज जरांगे यावेळी बोलताना म्हणाले.
मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेचं सरकारने ऐकलं पाहिजे, असं मत काँग्रेस खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केलं. गणेश उत्सवासारख्या सणाच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. शाहू महाराज म्हणाले की, मराठा आरक्षणाचा विषय अजूनही सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. या प्रकरणी न्यायालय काय निर्णय देते हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सरकार न्यायालयात आपली बाजू कशी मांडते हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, कारण सरकारकडे मोठे बहुमत आहे. यावेळी शाहू महाराज यांनी मनोज जरांगे पाटील यांना आमचा आधीपासूनच पाठिंबा असल्याचं स्पष्ट केलं.
जरांगेंच्या मागण्या सरकार पूर्ण करेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सरकारने यावेळी लक्ष घालून सर्वांचे हित जपून मार्ग काढला पाहिजे असं मत त्यांनी मांडलं. शाहू महाराज यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई यांच्याबद्दल विश्वास व्यक्त केला. ते या प्रकरणी योग्य आणि न्याय निर्णय देतील असं त्यांना वाटलं. आरक्षण हा सर्वांसाठी महत्त्वाचा विषय असून सरकारने यातून मार्ग काढणं आवश्यक असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं. मनोज जरांगे यांनी आपण आपल्या आंदोलनावर ठाम असल्याचं ठणकावून सांगितलंय. आतापर्यंत खूप चर्चा झाली. आरक्षण नाही तर आंदोलनही मागं नाही. बुधवारी मी मुंबईच्या दिशेनं निघेल. आंदोलनाची तारीख बदलणार नाही. आता आमचं आंदोलन निर्णायक टप्प्यावर आहे. त्यामुळे मराठ्यांनी साथ द्यावी. मी मुंबईला जाणार आहे. तुम्हीही मुंबईला पोहोचा. मुख्यमंत्र्यांनी आपल्या OSDंना पाठवलं आहे. मी त्यांच्याशी चर्चा केली, पण त्यात फार काही विशेष घडलं नाही.
भाजप नेते तथा कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी सोमवारी वराह जयंतीच्या निमित्ताने वराह पूजा केली. त्यांच्या या पूजेवर राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटत असताना आता सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांना टोला हाणला आहे. या प्रकरणी त्यांनी एका तरुण शेतकऱ्याच्या रानडुकराच्या हल्ल्यात बळी गेल्याचं नमूद करत अप्रत्यक्षपणे राणे यांना त्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांना मदत करण्याचा सल्ला दिला आहे. सत्ताधारी महायुतीमधील घटक पक्षांमध्ये वाद सुरू असल्याच्या बातम्या नेहमीच येतात. वेळोवेळी सरकारकडून असा कोणताही वाद नसल्याचं स्पष्टीकरण दिलं जातं, पण त्यानंतरही या वादाची ठिणगी अधूनमधून उडताना दिसून येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी मंगळवारी वराह पूजनाच्या निमित्ताने भाजप नेते तथा मंत्री नितेश राणे यांच्यावर निशाणा साधला. त्यामुळे महायुतीमधील वाद पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. वराह जयंती दिनी शेतामध्ये पिकांवर फवारणीचं काम करत असताना रानडुकराने म्हणजेच वराहाने अचानक हल्ला केला. यात उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता त्या शेतकऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. वाशिमच्या मंगळपीर तालुक्यातील आसेगाव शिवारातील घटना. वराहाची पूजा करणारे मंत्री मदत करतील का, असा सवाल आमदार अमोल मिटकरी यांनी उपस्थित केला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे मंत्री नितेश राणे यांनी यंदा राज्यभरात 25 ऑगस्ट रोजी श्रीकृष्णांचा अवतार असलेले वराह जयंती साजरी करण्याची मागणी केली होती. त्यांनी स्वतः सोमवारी ही जयंती साजरी केली. तत्पूर्वी त्यांच्या या मागणीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सडकून टीका केली होती. नितेश राणे कायम बडबड करत असले तरी त्यांची विधाने अत्यंत महत्त्वाची असतात, ती गांभीर्याने घेतली पाहिजेत. वराह जयंतीच्या निमित्ताने त्यांनी केलेली मागणी महत्त्वाची आहे. आपल्याला विसर पडला असला तरी नितेश राणे यांना पूर्वजांचा विसर पडला नाही, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. दहीहंडी उत्सवात जसे गोविंदा गोपाळ म्हणून गोविंदांच्या टोळ्या वापरतात, अगदी तसंच वराह जयंती दिनी नितेश राणे आणि त्याच्या समर्थकांनी वराह समर्थकांसारखं वराह अवतारात संपूर्ण दिवस काढायला हवा, वराह अवतारात हा दिवस साजरा करायला हवा, तेव्हाच खऱ्या अर्थाने वराह जयंती साजरी होईल, असे ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी म्हटलं होतं.
राज्यातील वाढत्या महागाईपासून ते शेतकरी आत्महत्या, बेरोजगारी आणि दारू धोरणापर्यंत सरकारवर टीका करणाऱ्या एका व्यंगात्मक कवितेचा आधार घेत शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. केशवसुत यांची माफी मागून त्यांनी ही कविता एक्सवर पोस्ट केली आहे. रोहित पवार यांनी ट्विट करत म्हटलंय की, काठोकाठ भरू द्या प्याला, फेस भराभर उसळू द्या, अशा ओळींनी सुरू होणारी ही कविता व्हॉट्सअपवरून घेत त्यांनी शेअर केली आहे. या कवितेत राज्यातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय असंतोषावर उपरोधिक भाषेत भाष्य करण्यात आलंय आणि आत्महत्या वाढत असताना सत्ताधाऱ्यांचा उत्सवप्रिय दृष्टिकोन यावर कवितेतून टीका करण्यात आली आहे. रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की, काठोकाठ भरू द्या प्याला, फेस भराभर उसळू द्या, दुधाला भाव कशाला, देशांची झिंग सळसळू द्या, घशात रिचवू घोट घोट, शासनाची थोपटू पाठ, गाडून टाकू सगळे प्रश्न, शेतकरी आत्महत्या आणि नोकरीचे स्वप्न, विरोधकांनाही घेऊ सोबत, चवीला देऊ थोडी थोडी, झिंगल्यावर आपोआपच बुडणार त्यांच्या विरोधाची होडी, विकणाऱ्यांच्या माड्या, पिणाऱ्यांच्या उघड्या बरगड्या, आपल्याला काय त्याचं, बघायचं फक्त फायद्याचं, महाराष्ट्र जरी झाला बरबाद तरी बेंबीच्या देठापासून म्हणा महायुती सरकार जिंदाबाद, असं म्हणत व्हॉट्सअपवर आलेली कविता पोस्ट केली आहे.
मध्य प्रदेशातील महू येथे आजपासून लष्कराचा रणसंवाद 2025 सुरू झाला आहे. आर्मी वॉर कॉलेजमध्ये सुरू असलेल्या कार्यक्रमात संरक्षण प्रमुख CDS Anil Chauhan म्हणाले, ऑपरेशन सिंदूर हा एक आधुनिक संघर्ष होता, ज्यातून आपण बरेच धडे शिकलो. त्यापैकी बहुतेक अंमलात आणले जात आहेत. ऑपरेशन अजूनही सुरू आहे. CDS म्हणाले, गीता आणि महाभारत युद्ध धोरणाची सर्वोत्तम उदाहरणे आहेत. चाणक्याच्या धोरणांमुळे चंद्रगुप्ताला विजय मिळाला. त्यांनी म्हटलं आहे की युद्ध धोरणांसाठी शक्ती, उत्साह आणि रणनीती सर्वात महत्त्वाची आहे. शस्त्रे आणि शास्त्र दोन्ही एकत्र पाळलं पाहिजे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे देखील 2 दिवसांच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी संध्याकाळी महू येथे पोहोचतील. CDS Chauhan म्हणाले की भारत नेहमीच शांततेच्या बाजूने राहिला आहे. आपण शांतताप्रिय राष्ट्र आहोत, पण चुकून जाऊ नका. आपण शांततावादी असू शकत नाही. मी एक वाक्य सांगू इच्छितो, ज्याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला शांतता हवी असेल तर युद्धासाठी तयार राहा. CDS यांनी तंत्रज्ञानाचा युद्धावर परिणाम या विषयावर भाषण दिलं. ते म्हणाले, भविष्यातील युद्धभूमी सीमा ओळखणार नाहीत. त्यांनी संयुक्त प्रशिक्षण, AI, cyber आणि क्वांटम एकत्र आणण्यावर भर दिला. ते म्हणाले की संयुक्त कौशल्य ही भारताच्या परिवर्तनाचा आधार आहेत. नौदलाचे व्हाईस ॲडमिरल तरुण सोबती म्हणाले की ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरले जाणारे तंत्रज्ञान अधिक प्रगत करावे लागेल.
नाशिकचे प्रसिद्ध साहित्यिक तसंच समीक्षक आणि गाढे अभ्यासक डॉक्टर नितीन भरत वाघ यांचे सोमवारी सायंकाळी वयाच्या 48व्या वर्षी पणजी इथं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. डॉक्टर नितीन वाघ यांचे हिंदू मुघल सांस्कृतिक समन्वय, औरंगजेब सन 1857 नंतर भारताचे मुसलमान ही काही महत्त्वपूर्ण पुस्तकं प्रकाशित होणार होती. याच पुस्तकाच्या प्रकाशनासाठी ज्येष्ठ लेखक राजन गवस यांच्याशी चर्चा करण्यासाठी सावंतवाडी इथं गेलो होतो. तिथंच हॉटेलमध्ये त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला होता. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर नितीन वाघ यांना तातडीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस इथं नेण्यात आलं. रविवारी त्यांच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना गोवा येथील पणजी इथं नेण्यात आलं. परंतु उपचार सुरू असताना सोमवारी सायंकाळच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टर वाघ यांना काही वर्षांपूर्वी शासकीय नोकरीचा राजीनामा देऊन पूर्णवेळ लेखनावर लक्ष केंद्रित केलं होतं. बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नामदेव ढसाळ यांचे विचार आणि जीवनकार्य त्यांच्या लेखनाचा मुख्य विषय होता. त्यांची झेन आणि निळावंती या कादंबऱ्या विशेष गाजल्या. तसंच त्यांनी काही चित्रपटांसाठी कथालेखनही केलं. दीर्घ अभ्यासातून तयार झालेले त्यांचे महत्वाकांक्षी पुस्तक हिंदू मुघल सांस्कृतिक समन्वय हे वाचकांपर्यंत पोहोचण्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. ही साहित्यप्रेमींसाठी एक मोठी खंत आहे. त्यांच्या पश्चात आई-वडील, पत्नी, मुलगा आणि 2 भाऊ असा परिवार आहे. डॉक्टर नितीन वाघ यांच्या निधनामुळे साहित्य विश्वात शोककळा पसरली आहे. तसंच बुद्ध आणि आंबेडकरी तत्वज्ञानाचा अभ्यास करणारा एक प्रतिभावान विचारवंत हरपल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. नितीन वाघ यांचे पार्थिव नाशिकला आणले जात असून मंगळवारी दुपारी पंचवटी येथील अमरधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. शरद पवारांना विधानसभा निवडणुकीपूर्वी EVM hacking संदर्भात भेटलेल्या दोघांची नावे वगळता सर्वांची नावे आठवतात, असंही ते मिश्किलपणे म्हणाले. शरद पवारांनी काही दिवसांपूर्वीच मतचोरीच्या मुद्द्यावर एक मोठा दावा केला होता. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माझ्याकडे दोन जण आले होते, त्यांनी मला महाविकास आघाडीचे 160 आमदार निवडून आणण्याची ग्वाही दिली होती, असंही ते म्हणाले होते. पण त्याचवेळी आपल्याला या दोघांची नावं आठवत नसल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्यावर निशाणा साधला आहे. शरद पवारांना संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील सर्व लोकांची नावे आठवतात, पण ज्या दोन लोकांनी त्यांच्याकडे जाऊन 160 आमदार निवडून आणून देण्याचा दावा केला त्यांची नावे मात्र ते विसरले, असं गोपीचंद पडळकर मंगळवारी सांगलीच्या वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथील बिरोबा मंदिरात बोलताना म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे पडळकरांनी पवार किंवा त्यांच्या कुटुंबियांवर टीका करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. त्यांनी यापूर्वी अनेकदा त्यांच्यावर तिखट शब्दात निशाणा साधला आहे, पण यावेळी त्यांनी अगदी विनोदी शैलीत त्यांच्यावर टीका केली आहे.
रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी या कार्यक्रमात पडळकर यांचं तोंड भरून स्वागत केलं. मी आणि गोपीचंद पडळकर सर्व जातीला सोबत घेऊन प्रस्थापितांच्या विरोधात लढलो, त्यामुळे विरोधकांचा आमच्यावर राग आहे. त्यामुळे मी शेवटच्या क्षणापर्यंत, अगदी माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत पडळकरांसोबत राहीन, असंही ते म्हणाले. यावेळी त्यांच्या डोळ्यात पाणीही आलं होतं.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर 200% कर लादण्याची धमकी दिली आहे. ट्रम्प म्हणाले, जर चीनने अमेरिकेला पुरेसे मॅग्नेट पुरवलं नाही तर त्यांच्या आयातीवर मोठे कर लादले जाऊ शकतात. ट्रम्प यांनी ओव्हल ऑफिसमध्ये पत्रकारांना सांगितलं की त्यांना चीनशी चांगले संबंध हवे आहेत, परंतु व्यापार तणाव कायम आहे. त्यांनी सांगितलं की व्यापार वादात वॉशिंग्टनची भूमिका पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आहे. ट्रम्प म्हणाले, चीनकडे काही पत्ते आहेत, आमच्याकडेही काही पत्ते आहेत, पण मला हे पत्ते खेळायचे नाहीत. जर मी हे केलं तर चीनचा नाश होईल. मी हे पत्ते खेळणार नाही. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष ली जे म्युंग यांच्याशी झालेल्या भेटीदरम्यान ट्रम्प यांनी ही टिप्पणी केली. ट्रम्प पुढे म्हणाले की त्यांनी अलीकडेच चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी बोलले आहेत आणि बीजिंगला भेट देण्याचा विचार करतायत. ते म्हणाले, कधीतरी कदाचित यावर्षी किंवा त्यानंतर लवकरच मी चीनला जाऊ शकतो. त्यांनी असंही सांगितलं की शी जिनपिंग यांनी त्यांना आमंत्रित केलंय. यापूर्वी ट्रम्प यांनी 12 ऑगस्ट रोजी ते 90 दिवसांसाठी पुढे ढकलले होते. ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलं होतं की त्यांनी अमेरिका चीन टॅरिफची अंतिम मुदत 9 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्याच्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली आहे. यापूर्वी 11 मे रोजी जिनिव्हा इथं अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार करार झाला होता. अमेरिका आणि चीनमध्ये दीर्घकाळापासून टॅरिफ युद्ध सुरू होते. ट्रम्प यांनी चीनवर 245% पर्यंत कर लादण्याची धमकी दिली होती. चीनने 125% कर लादून प्रत्युत्तर दिलं. तथापि जिनेव्हा व्यापार करारानंतर हे लागू झालं नाही.